आज कैलासवासी चंद्रशेखर विश्वनाथ तथा बापूसाहेब झपके, सांगोल्याचे बापूजी या नावानं सुपरिचित आहेत, सर्व परिचित आहेत. त्यांचा 44वा स्मृती समारोह होता आणि या स्मृती समारोहाचा सांगता सोहळा होता. या सांगता सोहळ्यात संस्थेने मला निमंत्रित केलं. बापूसाहेबांच्या बद्दल ज्यावेळी मी जाणून घेतलं किंवा मला समजलं, त्यावेळी मला फार आश्चर्य वाटलं की देशप्रेमानं एवढं ओतप्रोत भरलेले आणि देशप्रेमाच्याही पुढे जाऊन समाजाप्रती इतकी दातृत्वाची भावना असलेले एक व्यक्ती सांगोल्याच्या इतिहासात त्या ठिकाणी आहेत. आणि त्या जाणीवेतून मला फार अभिमान किंवा आदर वाटला की या कार्यक्रमाला आपण जायला हवं. त्या दृष्टीनं मी आज इथं उपस्थित राहिलो. बापूजींच्याबद्दल भावना म्हणायची झाली तर सांगोल्यातली लोकही आणि ज्या पुस्तकातून लिहिलं की सांगोल्याचे बापूजी, गांधीजींना अभिप्रेत असलेलं वर्तन हे बापूसाहेबांमध्ये जसंच्या तसं आपल्याला पाहायला मिळतं. त्याग असेल, समर्पण असेल आणि विशेषत्वानं समाजाच्या उन्नतीप्रतीची तळमळ, हे जे सांगोल्याच्या मातीत त्या काळात त्यांना दिसलं की या सांगोल्याच्या विकासाचं चाक रुतलंय, ते कशात रुतलंय तर अज्ञानाच्या दलदलीत रुतलंय. ते बाहेर काढायचं असेल तर त्यातलं शिक्षण नावाचा आरं फिरवावं लागेल आणि म्हणून त्यांनी माध्यमिक शिक्षणाचा आरं फिरवलं आणि एक प्रगतीच्या दिशेनं सांगोला मार्गस्थ झालाय. हे अतिशय त्याग, समर्पण ज्या गोष्टीचा उल्लेख मी करतोय, ही भावना त्यांच्याबद्दल माझ्या मनात बळवली.